नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर खूप लोकांचे कमेंट होता की कोंबडा स्वच्छ कसा करायचा कसा करायचा. तर मागेच मी हा जो राखाडी कलरचा कोंबडा आहे त्याचा नॉनव्हेजचा व्हिडिओ एक अक्कानी कसं नॉनव्हेज साफ केलं तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला होता. तर मी ते ब्लर केलेला आहे कारण मला ते दाखवायचं नाही आहे की कोंबडा क कशा पद्धतीने कापलेला आहे. पण असा कोयता होता त्यांच्या हातात आणि हा यांचा बिझनेस आहे. तर बिझनेसमध्ये हे चांगलं इन्कम करत असतात. एक कोंबडी ते चाळीस ते पन्नास रुपये घेत असतात, कुणाकडनं तीस चाळीस पन्नासचं असं रेट आहे. तर हे जी माणसं आहेत तर हे अगदी आमच्या घराच्या थोड्याशा अंतरावर लांब राहतात. तर कोंबडा कापल्यानंतर कोंबडा अशा पद्धतीने स्वच्छ करतात. पाय जे आहेत तर तसे बांधलेले आहेत आणि पाय तुम्ही बघू शकता माझ्याकडे जे काळा धागा असतो त्यानेच बांधलेले आहे. आणि अशा पद्धतीने पलीकडे जो मुलगा उभा आहे चॉकलेट शर्टवाला, त्याने देखील माझ्याचकडनं कोंबडी नेलेली आहे. कोंबडी मी देत नाही शक्यतो कोणाला, पण त्याने माझ्याकडनं खूप फोर्स केलं होतं की मला कोंबडी पाहिजे म्हणून. आणि छोटा आहे मग म्हटलं की आपण देऊन टाकावं याला, कारण अगदी कॉलेजला आहे तो आणि त्याची डिमांड कोंबडीचीच असते. आणि शेजारी राहतात घराच्या, खूप खूप लांब राहत नाही आहे पण अगदी जवळ पण राहत नाही आहे. तर मग एकदम जवळचे जे लोकं असतात त्यांचं मन इथे मी ठेवत असते, कारण काय होतं की आपला बिझनेस आहे तो आपल्या आसपास पण चालला पाहिजे. तर कोंबड्यांचं जे बाहेरचे साईड आहे तर ते तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने साफ करत असतात. आणि पूर्ण व्हिडिओ इथे शूटच झालेला नाही आहे कारण यांना मध्येच फोन आला होता. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओ कोंबड्याचं पूर्ण स्वच्छ करायच्या वेळेस त्यांचा व्हिडिओ आलेला होता. यांचा व्हिडिओ नाही, यांचा <laughs> यांना एक फोन आलेला होता. तर अशा पद्धतीने जे त्यांचं बा बाहेरची बाजू आहे तर ती साफ करून घेतात आणि क ही बाजू भरपूर प्रमाणात असते. तर किती पद्धतीमध्ये आपल्याला नॉनव्हेज मिळ मिळणार असतं, किती पद्धतीने नाही, ह्याचा अजून मी इथे व्हिडिओ काढणार आहे की को कोंबडी घेतल्यानंतर किती प पर्यंत जे आहे तर नॉनव्हेज इथे आपल्याला मिळेल. तर तुम्ही बघू शकता इन्कम खूप छान आहे आणि हा बिझनेस करायलासुद्धा खूप चांगला आहे. तर मी स्वतः वारकरी संप्रदाय म्हणून आपण पांडुरंग जे आहेत, विठ्ठल रुक्मिणी जे आहेत, तर आपण त्या संप्रदायातले आहोत. तर त्यामुळे आपण घरी वगैरे कट करणार नाही आहे. नॉनव्हेज मी सुद्धा खात असते आणि असं नाही की मी खात नाही आहे, मी नॉनव्हेज खाते. आणि हे जे आहे तर आपण कट वगैरे करू शकत नाही किंवा मी यांना देखील मेलेलेच कोंबडे जे आहेत ते कट करताना बघितलेलं आहे. जिवंत कोंबडे कट करण्याची हिंमत नाही आहे, कारण एखादा जीव मारण्याची हिंमत नाही आहे. ते मारल्यानंतर त्यांच्या हाताने आपण ते नॉनव्हेज बनवतो ती गोष्ट वेगळीच आहे. तर माझ्या कुटुंबातले बरेचसे लोक माळकरी आहेत आणि त्यांना खूप अगदी तिरस्कार आहे नॉनव्हेजचा, पण हरकत नाही आहे. माझी फॅमिली अगदी कोणीच व्हेजिटेरियन नाही आहे, सगळे नॉन व्हेजिटेरियनच आहे. तर मला या गोष्टीचा जास्त फरक पडत नाही आहे की कोण काय बोलतं आणि कोण काय नाही. आणि नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या रेसिपी इथे मी बनवत असते. तर साफ करण्याची तुम्ही पद्धत बघू शकता. खूप बिझी आणि खूप बिझी शेड्यूल असं ते त्यांचं असतं. तर दोघीजणी दिसत आहेत तिथे साफ करताना, कारण मी आधी तिला पाठवलं होतं मोबाईल, तिच्याकडेच मोबाईल घेऊन शूटिंग करायला लावली होती आणि मोबाईल यांचा होता आणि तो यांना फोन आल्यामुळे व्हिडिओ पूर्ण शूट झालेला नव्हता. तर अशा पद्धतीने कसं साफ करायचं खूप कमेंट खूप वेळा कमेंट होती मला. तर मला त्यांचं नाव एक्झॅक्टली चॅनलचं नाव आठव आठवणार, पण मग खूप वेळा कमेंट होती की आम्हाला कोंबडा साफ कसा करायचा त्याचा एक व्हिडिओ पाठवा. पण त्यांचं जे क्वेश्चनला ॲन्सर आहे तर ते कंप्लीट होतं की नाही काही सांगता येत नाही, कारण आतमधली जी बाजू आहे तर ती काय घ्यायचं आणि काही नाही घ्यायचं. तर हा एक व्हिडिओ मला इथे पूर्ण शूट करायचा होता, पण नेमका यांना एक अर्जंट फोन आला होता, तर त्यामुळे प्रॉब्लेम झाला आणि व्हिडिओ पूर्ण शूट होऊ शकला नाही आहे. तर जसा व्हिडिओ शूट झाला आहे तसा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि इथे आधी ती इथे शूटिंग करण करण्यासाठी मी पाठवली होती, कारण इथे जे आहेत पूर्ण जेंट्स लोक असतात, लेडीज लोक इथे जात नाही. आधी ती लहान आहे वयाने आणि तिचे पप्पा तिच्याबरोबर आहेत, तरी त्यामुळे तिथे गेलेली आहे. डेअरिंग करून तिने हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि जे जे नॉनव्हेज इथे कोंबडीचं कट करत आहे तर ते सुद्धा आधी तिला म्हणत होते की तुझा चॅनल कोणता आहे, तर तिने नाव वगैरे सांगितलं नाही आहे, तर तिने तिचंच नाव सांगितलं, कारण चॅनल जो आहे तो कुणाला जास्त माहीत नाही, आमच्या तिथं तो कुणालाच माहीत नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पूर्ण जे आहे क्लीन झालेलं आहे. आणि आता ते पंख वगैरे आहे तर ते चांगल्या पद्धतीने उचलून घेत असतात. तर हे उचलून घेतल्यानंतरसुद्धा घरी आपण कसं साफ करायचं आहे, तर जसं अक्कांनी अक्कांनी कसं साफ केलं मी तो व्हिडिओ टाकलेला होता. भरपूर घाण असते यांनी जरी क्लीन केलं तरी. आणि एक ड्रम आहे यांच्याकडे, ड्रममध्येच हे सगळ्या पद्धतीने व्यवस्थित क क्लीन करत असतात वगैरे. आणि जास्त लोकांनी बघितल्यानंतर कमेंट निगेटिव्ह पण येऊ शकतात ना, त्यामुळे मी ते ब्लर करून टाकलेलं आहे, कारण आपल्याला पण पूर्ण असं कोणाचा जीव घेताना वगैरे मी दाखवणार नाही आहे. पण कशा पद्धतीने कट करणं आणि जे लोकं आहेत त्यांना काम करण्याची जास्त आवड, वेगवेगळे काम जड काम करत नाही आहे वेगवेगळ्या पद्धतीचे, तर त्यांच्यासाठी ना तर हा चिकनचा जो कटिंगचा बिझनेससुद्धा खूप चांगला आहे. तर करू शकता तुम्ही हा बिझनेस, त्याच्यामध्ये खूप जास्त इन्कम आहे. तर खूप जणांना मी बघितलं की रिक्षा घेऊनसुद्धा जागोजागी नॉनव्हेज कट करायला बसलेले आहेत आणि लाखो रुपये कमवत आहेत ते महिन्याला. तर तर हाच एक प्रकार आहे. इथे आमचा जो भाग आहे तर इथे समाजामध्ये आम्ही मराठी आणि मुस्लिम हे दोन्ही समाज एकत्रच असतो आणि अगदी भेदभाव वगैरे काहीच नाही आहे. तर त्यामुळे असं आमचं नाही आहे की आम्ही कुणाकडनं आणायचं कुणाकडनं नाही आणायचं. आम्ही इथेच आमच्या तिथे जो स्टॉल आहे तिथूनच आणत असतो आणि खूप चांगल्या प्रकारे जे आहे तर ते तिथे क्लीन करून देताना दिसत आहे. व्हिडिओ जो पुढचा आहे तर तो शूट होऊ शकलेला नाही आहे, आतून कसं क्लीन करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जे आहे आतमधलं बरंचसं जे आहे तर ते बाहेर काढतायत. आणि यांना देखील खूप मेहनत असते, अगदी चाळीस पन्नास रुपये रुपये मिळतात, पण तुम्ही बघू शकता किती मेहनत करतात हे पण. आणि अशा पद्धतीने खूप वेळ लागतो एक कोंबडी स्वच्छ करायला आणि आतमधली घाण वगैरे देखील काढायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा, आवडला तर लाईक नक्की करा. आणि कोणतंही काम असो त्याला कमी लेखू नका, कुठलंही काम लहान किंवा मोठं नाही आहे, हे काम खूप जिगरीचं आहे आणि हे काम करायला खूप जास्त आपण म्हणतो की जिवंत जीव आहे तर त्याचा विचार हे न करता म्हणजे हे सगळं गोष्ट करणं. आणि आपण खूप वेळा विचार करतो की करायचं की नाही, कापायचं की नाही, असे खूप आपल्याकडे विचार चालू असतात आणि नाव ठेवून निघून जातात. पण जर तुम्ही बघितलं तर हे त्यांचं काम आहे आणि ते किती वेळ देतात त्या कामाला. आणि काम केलं तर पैसे मिळणार आणि पैसे मिळाले तर घर चालणार आहे. तर लोकांचं ऐकून काय करायचं आहे?
आणि आपल्याला आपलं घर
चालवण्यासाठी जे हवं ते काम करायला पाहिजे. मुलांचं शिक्षण वगैरे सगळं काही आपल्याला करायचं असतं. तर त्यामुळे कोण कोणाला काय म्हणतात तिकडे लक्ष नाही देता आपलं डेली रुटीन चालू ठेवायचं आहे. कोंबड्यांचं बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कोंबड्यांचा बिझनेस करायचा आहे. आणि यांनी जर हे काम नाही केलं तर आम्ही कोंबड्या पाळून काय करणार आहे, हे देखील एक महत्त्वाचा विचार करण्याची गोष्ट आहे. जर कटिंग यांनी केली नाही तर घरीच ही कटिंग आपल्याला स्वतःला, म्हणजे वारकरी संप्रदाय असो किंवा कोणी खाणारं असो किंवा म्हणजे वारकरी संप्रदायातलंच नाही म्हणत आहे मी, पण कोणी न ज्यांना खायचं आहे त्यांना घरीच कटिंग करावे लागेल. आणि त्यामुळे यांचे आभार मानणं म्हणजे जितके मानता येईल तितके मी यांचे आभार व्यक्त करते आहे. कारण यांचं इथे जवळ शॉप असल्यामुळे माझ्या फार्मिंगमधून खूप सारे कोंबडे जे सेलिंग होत आहेत आणि इथेच जाऊन कट होत आहेत. तर यांना खरंचच यांचं काम जे आहे तर ते मी म्हणेल की कौतुकास्पद आहे, कारण हे जे काम करतात त्यांचं घर चालवतात. प्रत्येकाने आपलं घर चालवण्यासाठी काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. तर कुठलंच काम कमी जास्त किंवा असं कुठलं समजायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. निगेटिव्ह कमेंट करणार असेल तर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पॉझिटिव्ह कमेंटवाल्यांचं स्वागत आहे. आणि लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.